आषाढीनिमित्त पंढरीत भक्तीचा महासोहळा पाहायला मिळाला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठुरायाची महापूजा करण्यात आली. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात पांडुरंगाच्या भक्तीचा अनोखा सोहळा पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. मध्यरात्री मुख्यमंत्र्यांनी सपत्नीक विठ्ठलाला दुग्धाभिषेक करून महापूजा केली. विठ्ठलाच्या महापूजेनंतर रुक्मिणी मंदिरात जाऊन रुक्मिणी मातेची मुख्यमंत्र्यांनी महापूजा केली आहे. पंढरीत विठुरायाच्या दर्शनासाठी अलोट जनसागर लोटला आहे. आज आषाढी एकादशी निमित्त पंढरीत वारकऱ्यांनी विठुरायाच्या दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. लाखो भाविकांना पांडुरंगाचं दर्शन मिळवून देण्यासाठी मंदिर समिती सज्ज आहे. विठुरायाच्या महापूजेसाठी बुलढाण्याचे मेरत दाम्पत्य मानाचे मानकरी ठरले. सिंदखेड राजा तालुक्यातील बाळसमुद्र गावातील मेरत दाम्पत्य मुख्यमंत्र्यांसोबत शासकीय पूजेत सहभागी झाले. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाकडे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचं साकडं मागितलं आहे.
विठ्ठलाच्या आशीर्वादानं या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांकरता छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आम्ही सुरू केली आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेतला. खरं म्हणजे अडचणीत असलेला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला या माध्यमातून बाहेर काढायचं हा आमचा प्रयत्न आहे. पण विठ्ठलाला आज एक माझं मागणं आहे आणि मागणं असं आहे की कर्जमाफी झाली पण कर्जमाफीने शेतकरी सुखी होणार नाही. जोपर्यंत आमचा शेतकरी कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आमचा शेतकरी सुखी होऊ शकत नाही. आणि म्हणून पांडुरंगा आम्हाला एवढाच आशीर्वाद दे की या शेतकऱ्याला आम्हाला कर्जमुक्त करता यावं, या महाराष्ट्रातल्या गरिबाला आम्हाला त्या ठिकाणी न्याय देता यावा, या महाराष्ट्रातला जो वंचित आहे त्या वंचिताला न्याय देता यावा. विठ्ठला, तू तर वंचितांचाच देव आहेस, त्यामुळे वंचितांना न्याय हा तुझ्याशिवाय कोण देणार आहे. आणि म्हणून हेच मागणं आज खऱ्या अर्थानं विठ्ठलासमोर मी मागितलंय, पांडुरंगासमोर मागितलंय आणि मला विश्वास आहे की हे देखील मागणं पुरं होईल आणि तशा प्रकारची शक्ती ही निश्चितपणे ईश्वर आम्हाला देईल, पांडुरंग आम्हाला देईल.